राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अर्थसंकल्पामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे बातम्या कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आज राज्याचा अर्थसंकल्प तूट कमी करण्याचे आव्हान, नवीन सरकारचा पहिला आणि अजित पवारांचा 11वा अर्थसंकल्प. या अर्थसंकल्पामध्ये वाढत्या खर्चाच्या बोजाबाबत नीती आयोगाने राज्य सरकारला यापूर्वी सावध केलेले आहे. 2018-19 ते 2022-23 या दरम्यान दरवर्षी कर्ज सरासरी 9.92% दराने वाढलेले आहे. तसेच 2023-24 मध्ये राज्यामधील कर्जाचा बोजा हा 7,11,278 कोटी रुपये होता. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये त्यामध्ये 10% वाढ होऊन तो 7,82,991 कोटी रुपयांपर्यंत गेलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकार सद्यस्थितीमध्ये दरमहा लाडक्या बहिणींना 1500 रुपये देत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ही रक्कम 2100 रुपये करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिलेले होते. त्यामुळे या अर्थसंकल्पात तरी या संदर्भामध्ये वित्तमंत्री घोषणा करणार का, याकडे सर्वांचेच आता लक्ष लागून आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवावे, उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान. सोमवारी सादर होणाऱ्या महायुती सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवावे आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये जाहीर करून दाखवावेत आणि मगच माझी बरोबरी करावी, अशा प्रकारचे आव्हान उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे, तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करून तुमचे मत नक्की व्यक्त करा. गँगस्टर बिश्नोईची सतीश भोसलेला धमकी, फेसबुक पोस्ट व्हायरल, हरणाच्या शिकाऱ्याला माफी नाही. या फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटलेलं आहे बघा. बीड पोलिसांना मी विनंती करतो, लोकप्रतिनिधी सुरेश धस यांचा समर्थक सतीश भोसले याला लवकरात लवकर अटक करा. मी त्याला शिक्षा देईनच, पण त्याला तुम्ही त्याआधी तुरुंगात टाका. हरिण काळवीट हे आमचे दैवत आहे, त्याची शिकार करणारा, त्याची तस्करी करणारा माफीलायक नाही. कल्याणकारी योजनांसह वित्तीय शिस्तीची सांगड घालण्याचे आव्हान. महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज सादर. लोकप्रिय योजनांना कात्री लागणार. अजित पवार विधानसभेत, आशिष जयस्वाल विधान परिषदेमध्ये अर्थसंकल्प मांडणार. अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी काय म्हटले बघा. अतिशय चांगला व संतुलित अर्थसंकल्प मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आर्थिक शिस्त पाळताना भांडवली खर्चावर परिणाम होणार नाही याची काळजी घेत आहोत. हे करत असताना कोणत्याही कल्याणकारी योजना बंद करणार नाही, अशा प्रकारची ग्वाही स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला दिलेली होती. देशमुख हत्येप्रकरणी मुंडेंना सहआरोपी करा, बारामतीमधील विराट मोर्चाची मागणी. देशमुख कुटुंबियांच्या भाषणाने डोळ्यामधून पाणी. या आठवड्यामध्ये सोने दरामध्ये तीव्र चढउतार, चांदीमध्ये मोठी वाढ, ग्राहकांमध्ये संभ्रम. सद्यस्थितीमध्ये 24 कॅरेट सोन्याचा दर 87,740 रुपये तोळा बघायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात 48 शेतकऱ्यांना 27 लाखांची नुकसान भरपाई, सदोष तणनाशक, काही शेतकरी मदतीपासून वंचितची शक्यता. कांद्याची आवक, दरामध्ये उतार, क्विंटलला 2,500 रुपयांपर्यंत भाव. लसूण स्थिर, मिरची, गवार तेजीमध्ये.
खोक्याचा नेमका धंदा काय? कोरा सातबारा तरीही पैशांचा माज, पोलिसांकडून शोध सुरू, 200 हरिण मारल्याचा आरोप. मुख्यमंत्री सहायता निधी टाटा ट्रस्टच्या माध्यमातून रुग्णांना मदत करणार, मुख्यमंत्री यांची घोषणा. सामंजस्य कराराच्या माध्यमातून कामास प्रारंभ. कृषी पंपाला दिवसा वीज पुरवठा देण्याची शेतकऱ्यांची मागणी. हिंस्र प्राण्यांचा धोका, शेतकऱ्यांची महावितरणाकडे मागणी. शेतकऱ्यांना अखेर कर्जमाफी कधी मिळणार? परतफेडीचे आकडे किती? सरकारच्या निर्णयाची अजूनही शेतकऱ्यांना प्रतीक्षाच. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 765 उद्योजकांना संजीवनी. प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य अन्न प्रक्रिया योजनांची भरारी, बेरोजगारांना सुद्धा मिळत आहे आधार. प्रकल्पाच्या पाण्यावर सिंचन, शेतकऱ्यांकडून वसुली सुरू. ज्ञानगंगा, ढोरपगाव व लांजूड प्रकल्पामधून दिले जाते पाणी. घर बांधायचं पण कसं? अपुऱ्या अनुदानामुळे लाभार्थी संकटामध्ये. आवास योजनेअंतर्गत 1.20 लाख रुपये अनुदान, छप्पर टाकायचे कसे? लाभार्थ्यांचा सवाल. वाशिम जिल्ह्यामधील 1140 शेतकऱ्यांना फवारणी पंपाची लॉटरी. जिल्हा परिषद उपकर योजना, सोयाबीन चाळणीसाठी 80 शेतकरी पात्र, अनुदान मागणी प्रस्ताव अनिवार्य. परागीकरणासाठी शेतकऱ्यांचा देशी जुगाड, पारडी ताड परिसरातील चित्र, बेजवाई कांद्यासाठी प्रयोग. घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1.6 कोटी रुपये जमा, मुख्याधिकारी यांच्या तत्परतेमुळे हप्ता मंजूर. शेतकऱ्याला मुलगी झाली, 10 रोपे मिळाली आहेत का? कन्या व समृद्धी योजना, जिल्ह्यामध्ये जनजागृतीचा अभाव, वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज. रेशनधारकांना eKYCसाठी 31 मार्चचा अल्टिमेट, 100% लाभार्थी eKYC बंधनकारक. भाज्या झाल्या स्वस्त, लसणाचे दर वर्षभरामध्ये सर्वाधिक कमी, टोमॅटोही 20 रुपये, अजून 2 आठवडे दर आवाक्यामध्ये. केमिकल कंपन्यांमुळे 1000 एकर शेतजमीन आणि जलस्रोत दूषित. पैठण MIDC लगतची ती जमीन व जलस्रोत, पिके जनावरांसाठी तसेच माणसांसाठी धोकादायक. तर वीज ग्राहकांना भरावा लागणार दंड, माहिती आहे का? चेकने वीज बिल बाउन्स झाल्यास दंड किती? शेतकऱ्यांनो, तुम्ही तुमचा फार्मर ID काढला का? शासनाची ॲग्रीस्टेक योजना, 1,35,000 खातेदारांनी काढले फार्मर ID, शासनाच्या योजनांकरता आवश्यक. लाडक्या बहिणींना 3000 नव्हे तर 1500 रुपये मिळाले. मार्च महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आधार लिंक बँक खाते तपासणे आवश्यक. पुढील वर्षाचे नियोजन सुरू. हळदीच्या बेण्यांना शेतकरी देऊ लागलेले, महिनाभरापासून हळद काढणीला प्रारंभ. जालना जिल्ह्यामध्ये 26% क्षेत्रावरील पिकांची ई पीक पाहणी झाली पूर्ण. जिल्ह्यातील 74% शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीपासून मुकावे लागण्याची शक्यता. 2 वर्षानंतर शेतकऱ्यांचे धान्याने भरले घर, हार्वेस्टरला अधिक पसंती. भोकरदन तालुक्यामध्ये गहू पिकांची कापणी सुरू, चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना आशा. प्रधानमंत्री आवास योजनेच्या ऑनलाईन अर्जाचा खर्च वाढला, कागदपत्र अपलोडसाठी वेळ जातो म्हणून एवढे शुल्क. आंतरजातीय विवाहितांना सामाजिक न्यायाचे बळ, 45 लाभार्थ्यांच्या खात्यावर 22,50,000 रुपये.
रेशन कार्ड eKYCसाठी उरले 5 दिवस, 26,000 लाभार्थी अजूनही KYC विना. विटांचा व्यवसायही आला तेजीमध्ये, लाखोंचे होते उलाढाल, वीट व्यावसायिकांना सुगीचे दिवस, विटांचे भाव भिडले गगनाला. कृषी पंपांना 8 तासच वीज पुरवठा, वीज वाहिनीचे काम अंतिम टप्प्यामध्ये, स्वतंत्र यंत्रणा, यापूर्वी होते 24 तास वीज पुरवठा. 21 वर्षामध्ये धानाच्या हमीभावामध्ये केवळ 1750 रुपयांची वाढ, खर्च वाढला 5 पट, यंदा 4783 रुपये हमीभावाची शिफारस, पण मिळणार किती? शेतकऱ्यांच्या मेहनतीला मोल मिळेना. शेततळ्यात बुडून 2 शाळकरी मुलांचा मृत्यू, पैठण तालुक्यातील शेकट्याची घटना, महिलांमुळे वाचला एकाचा प्राण, 4 तासानंतर दोघांचे मृतदेह काढले बाहेर. सोयाबीनचे 5 कोटी 89 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, राधाकृष्ण विखे पाटील राहता केंद्रामध्ये खरेदी. eKYC न केल्यास रेशन होणार बंद, मेरा KYC mobile application विकसित, कार्डधारकांना 100% प्रमाणीकरण आवश्यक, eKYC असेल तरच मिळणार धान्य. पोकळ आश्वासने देऊन बळीराजाची दिशाभूल करणार कुठवर, अघोषित भारनियमाने रब्बी पिके संकटामध्ये, 8 तास वीज पुरवठा नावालाच. 21,751 जणांची eKYC प्रलंबित, आटपाडी तालुक्यातील चित्र, मार्च अखेर मुदत, अन्यथा धान्य पुरवठा बंद. आता वंचित कुटुंबांना सुद्धा मिळणार घरकुले, लवकरच सर्वे सुरू होणार, शासनाचे आदेश जारी. शिवनी नदीपात्रामध्ये पाणी सोडल्यावरून शेतकरी आक्रमक झाले, पाणी सोडल्यास नदीपात्रामध्ये जलसमाधी घेऊ, शेतकऱ्यांची भूमिका. सर्व्हर डाऊनमुळे लाभार्थ्यांना रेशन धान्य मिळेना, दुकानदारही हैराण, लाभार्थ्यांची गैरसोय, प्रशासनाचे दुर्लक्ष. संजय गांधीचे अनुदान 3000 रुपये करा, अशी मागणी मिलिंदकुमार सावडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. विहिरीच्या दुरुस्तीसाठी मिळणार लाखाचे अनुदान, तुम्ही अर्ज केला का? पुढच्या वर्षीचे शैक्षणिक कामकाज 234 दिवसांचे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. टोमॅटोचे दर पडल्याने शेतकरी हवालदिल, उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये, लाखो रुपयांचे नुकसान. साखर शेंगदाण्याचे दर वाढले, हरभरा डाळ उतरली, मासळीची आवक घटली, अंड्यांचे दर पुन्हा उतरले. शेतकऱ्यांच्या थडग्यावर ताजमहल नको, राजू शेट्टींचा इशारा, शक्तीपीठ विरुद्ध बुधवारी मुंबईमध्ये धडक मोर्चा. न्यूझीलंडला हरवून जिंकला mini world cup, Rohit Sharma सामनावीर, KL Rahul, हार्दिक पांड्याने विजय खेचून आणला. रोजगार निर्माण करणाऱ्या पतंजलीच्या प्रकल्पाला सरकारचे संपूर्ण सहकार्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नागपुरामध्ये मेगा फूड अँड हर्बल पार्कचा शुभारंभ. तुकडा तांदळावरील निर्यातबंदी उठवली, 20 लाख टन निर्यातीची शक्यता. राज्यामध्ये उष्माघाताचे 4 रुग्ण, उष्णतेची लाट असल्याने काळजी घेण्याचे आवाहन, मुंबईमध्ये उष्णतेची लाट कायम. कुंभमेळ्यातील प्रदूषित पाणी मी पिणार नाही, मनसेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांची नदी प्रदूषणावर टीका.
परदेशी गुंतवणूकदारांचा काढता पाय, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये तब्बल 25,000 कोटींचा उचल. छत्रपती शिवाजी महाराजांचे भिवंडीमध्ये भव्य मंदिर, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंदिरांचे लोकार्पण 17 मार्चला. मंदिराची रचना गडकोट किल्ल्यासारखी. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनांकरता चंद्रा फाउंडेशनशी सरकारचा करार. दुधामधील भेसळ रोगराईला आमंत्रण देणारी, स्वच्छ निर्भेळ दूध मिळणे झाले दुरापास्त, भेसळकरांना मोका लावण्याचा कायदा कागदावरच. पाण्याच्या टाकीमध्ये 5 जणांचा मृत्यू, नागपाड येथील घटना, टाकी साफ करताना गुदमरले. यंदा केवळ 30%च फळधारणा, आंबा महागणारच, वांज मोहराने दिला फळांच्या राजाला दगा. देवगड हापूस किरकोळ प्रमाणामध्ये दाखल, सध्या डझन 1000 ते 1800 रुपये दर, पहिल्या टप्प्यामध्ये 2 ते 3% आंबा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.